नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अंतर्गत सुरक्षेबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक. पठाणकोट हल्ल्याच्या वेळी अपहरण करण्यात आलेल्या पोलीस अधीक्षक सलविंदर सिंग यांची राष्ट्रीय तपास संस्थेकडून चौकशी. दुष्काळाचा समर्थपणे मुकाबला करण्यासाठी पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं नियोजन आवश्यक, मुख्यमंत्री. रस्ते विकासासाठी येत्या 5 वर्षात 11,000 कोटी रुपये खर्च करणार, नितीन गडकरी. राज्यातल्या सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याची मुंबई उच्च न्यायालयाची राज्य सरकारला सूचना. आणि राज्यातल्या नगरपंचायत निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला लक्षणीय यश. आणि आता सविस्तर वृत्त. देशाच्या अंतर्गत सुरक्षेबाबत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक झाली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल, गुप्तचर यंत्रणेचे प्रमुख आणि अर्धसैनिक दलाचे महासंचालक या बैठकीला उपस्थित होते. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याच्या वेळी अपहरण करण्यात आलेले पंजाब पोलीस दलातले अधीक्षक सलविंदर सिंग यांची आज NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेकडून चौकशी सुरू आहे. NIAनं सलविंदर सिंग यांना चौकशीसाठी नवी दिल्ली इथे कार्यालयात हजर राहण्यासाठी समन्स जारी केलं होतं. पठाणकोट हल्ल्याच्या आदल्या दिवशी सलविंदर सिंग यांचं अपहरण करून त्यांची गाडी दहशतवाद्यांनी वापरली होती. मात्र सलविंदर सिंग यांनी दिलेल्या माहितीत विसंगती आढळल्यानं NIAनं त्यांची अधिक चौकशी करत आहे. पठाणकोट हल्ल्यासंदर्भात भारतानं दिलेल्या पुराव्यांचा तपास करण्यासाठी पाकिस्ताननं संयुक्त समिती स्थापन केली आहे. दहशतवादी गट दुसऱ्याला जे दुःख देतात तशाच दुःखाची जाणीव त्यांना दिली जात नाही तोपर्यंत पठाणकोट हल्ल्यासारख्या घटना होतच राहतील असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी स्पष्ट केलं आहे. नवी दिल्लीत 66व्या सेना दिन कार्यक्रमात ते आज बोलत होते. हे आपलं वैयक्तिक मत असल्याची पुस्तीही त्यांनी जोडली. एका जवानाचा मृत्यूही आपल्याला दुःखदायी वाटतो, त्यांच्या त्यागाचा आदरच आहे, मात्र शत्रूचा बिमोड करणंही आवश्यक असल्याचं संरक्षण मंत्री म्हणाले.
दुष्काळाचा समर्थपणे मुकाबला करण्यासाठी पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं नियोजन करणं आवश्यक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. विवेकानंद शिक्षण संस्थेच्या पैठणमधल्या श्रीनाथ हायस्कूलच्या सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. भूजल स्रोतांचं बळकटीकरण म्हणजे पाण्याचं पुनर्भरण करणं ही राज्याची महत्वाकांक्षी योजना आहे. उत्तर महाराष्ट्रात सरकारनं यासाठी प्रायोगिक तत्वावर प्रकल्प आखला असून त्यामुळे 4 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. जलयुक्त शिवार अंतर्गत मागेल त्याला शेततळं अशा योजनांद्वारे शेतकऱ्यांचं सशक्तीकरण होणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. भारत हा जगातला सर्वात तरुण देश असून 2020 पर्यंत मानव विकास संसाधनात जगात मोठी भूमिका बजावू शकतो, असंही मुख्यमंत्री म्हणाले. स्वामी विवेकानंदांनी रुजवलेल्या मानवता आणि देशभक्तीच्या मूल्यांचा स्वीकार करून जातीयता, विषमता आणि अंधश्रद्धा यांचा बिमोड करत विद्यार्थ्यांनी देशभक्ती करावी असं मार्गदर्शन मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना केलं. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे प्रमुख पाहुणे म्हणून तर भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे अध्यक्ष म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. राज्य दुष्काळमुक्त करून शेतकऱ्याच्या जीवनात परिवर्तन घडवण्यासाठी विकेंद्रित पाणीसाठे निर्माण करून शेतीला शाश्वत सिंचनाची गरज असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. जालना जिल्ह्यातल्या जवखेडा इथे आयोजित करण्यात आलेल्या पाणी टंचाईमुक्त महाराष्ट्र 2019 अंतर्गत जलयुक्त शिवार अभियान शेतकरी संवादात ते मार्गदर्शन करत होते. राज्याला सातत्यानं निसर्गाच्या कोपाला सामोरं जावं लागत आहे. या संकटाचा सामना करण्यासाठी नियोजनाची पद्धत बदलण्याची गरज आहे. पाणलोट क्षेत्राचा विकास करून विकेंद्रित पाणीसाठे निर्माण करण्याची गरज आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. रस्त्यांवर होणारे अपघात टाळण्याबाबत आणि आवश्यक उपाययोजनांबाबत जनजागृती करण्यासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं रस्ते सुरक्षा सप्ताहाचं आयोजन केलं आहे. या निमित्तानं आजपासून देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत आज नवी दिल्ली इथं या सप्ताहाची औपचारिक सुरुवात झाली. अपघात कमी करणं हा या सप्ताहाचा उद्देश असून अपघातप्रवण ठिकाणाचा शोध घेऊन या संदर्भातल्या उपाययोजनांवर भर देणार असल्याचं गडकरी यांनी सांगितलं.
हमारे देश में हर साल 5 लाख एक्सीडेंट होते हैं, करीब 3 लाख लोगों के हाथ पैर टूट जाते हैं और करीब 1.5 लाख लोगों की मृत्यु हो जाती है। हमने ये तय किया है कि हम 5 साल में 11,000 करोड़ रुपए केवल इस एक्सीडेंटल स्पॉट को इम्प्रूव करने के लिए हमने रखे हैं और निश्चित रूप से राष्ट्रीय महामार्ग को हम एक्सीडेंट फ्री करेंगे।
अपघात टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याबाबत सर्वांना मिळून काम करावं लागेल, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी यावेळी सांगितलं. अपघात टाळण्यासाठी वाहन चालवताना वाहन चालकांची मानसिक स्थिती उत्तम असणं महत्त्वाचं असतं, त्यामुळे त्यांना समुपदेशनाची गरज असल्याचं राज्य परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी म्हटलं आहे. रस्ते सुरक्षा पंधरवड्यानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. गडचिरोलीतही जिल्हा रस्ता सुरक्षा मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. 15 दिवस चालणाऱ्या या मोहिमेत विविध जनजागृतीपर उपक्रम राबवण्यात येणार आहेत. रस्ता सुरक्षा अभियानाच्या अनुषंगानं येत्या 3 महिन्यात कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या 27,000 महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये प्रबोधन करण्यात येणार आहे, असं जिल्हाधिकारी डॉक्टर अमित सैनी यांनी सांगितलं. कोल्हापूर इथल्या प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या सभागृहाच्या उद्घाटनावेळी ते आज बोलत होते. तरुण पिढीकडून वाहनांचा जास्त प्रमाणात वापर होतो, म्हणूनच रस्ते सुरक्षा अभियानाच्या माध्यमांतर्गत महाविद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांना नियमांबाबत माहिती देणार असल्याचं नंदुरबारचे जिल्हाधिकारी प्रदीप पी यांनी सांगितलं.
बालकांवर बलात्कार करणाऱ्या दोषींना अधिक कठोर शिक्षा करण्यासंदर्भात संसदेनं विचार करावा असं आवाहन सर्वोच्च न्यायालयानं केलं आहे. बलात्कार प्रकरणासंदर्भात बालकाची व्याख्याही निश्चित करण्याबाबत संसदेनं विचार करावा असंही न्यायालयानं सुचवलं आहे. मात्र आपण सरकारला केवळ सूचना केली असून ती स्वीकारण्याचं अथवा नाकारण्याचं स्वातंत्र्य केंद्र सरकारला असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. सर्वोच्च न्यायालयात महिला वकील संघटनेनं दाखल केलेल्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं ही सूचना केली आहे. दरम्यान महाराष्ट्रातल्या सर्व शाळात CCTV लावण्याची सूचना मुंबई उच्च न्यायालयानं आज केली आहे. शासनाकडून अनुदान मिळणाऱ्या शाळांना CCTV लावणं बंधनकारक करावं असंही न्यायालयानं सुचवलं आहे. मुंबईतल्या महिला सुरक्षिततेच्या संदर्भातल्या जनहित याचिकांवरच्या सुनावणीदरम्यान न्यायमूर्तींच्या खंडपीठानं ही सूचना केली आहे. या संदर्भातली पुढील सुनावणी 22 जानेवारीला होणार असून या संदर्भात राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. मुंबईतल्या दादर इथल्या एका शाळेत 9 वर्षाच्या मुलीच्या लैंगिक शोषणाच्या घटनेची माहितीही न्यायालयाला देण्यात आली. अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड आणि शेवगाव या 2 नगर परिषदांसह राज्यातल्या 17 नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुका तर 14 नगरपंचायतींच्या पोटनिवडणुकांचे निकाल आज जाहीर झाले. या निकालांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना लक्षणीय यश मिळालं आहे. आज जाहीर झालेल्या एकूण 345 जागांपैकी काँग्रेसनं 105, राष्ट्रवादी काँग्रेसनं 80, शिवसेनेनं 59 तर भारतीय जनता पार्टीनं 39 जागांवर विजय मिळवला आहे. राज्यात मुंबई, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड आणि अहमदनगर महानगरपालिकांमधल्या 5 जागांसाठी झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं 3 तर शिवसेनेनं 2 जागा जिंकल्या. मुंबई महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 47 मध्ये शिवसेनेचे अनिल पाटणकर तर अहमदनगर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये शिवसेनेचे योगीराज गाडे यांनी विजय मिळवला. अहमदनगरमधल्या 15 अ प्रभागात भारती भोसले, पिंपरी चिंचवडमधल्या 26 अ प्रभागातून सुजाता टेकवडे तर नवी मुंबई महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 88 मधून शिल्पा कांबळी हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. जिल्हा परिषदांमधल्या 5 जागांसाठी झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपानं 2 तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष उमेदवारानं प्रत्येकी 1 जागा जिंकली. पंचायत समित्यांच्या 9 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत काँग्रेस आणि शिवसेनेनं प्रत्येकी 3, भाजपानं 2 तर 1 जागा अपक्ष उमेदवारानं जिंकली. हवामान वृत्त. जम्मू काश्मीरमध्ये कारगिल इथं या मोसमातल्या सर्वात कमी म्हणजे उणे 15.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. लेहमध्येही उणे 14 अंश सेल्सिअस तापमान होतं. महाराष्ट्रात सर्वात कमी तापमान जळगाव इथे 10 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. येत्या 48 तासात राज्यात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान 34, किमान 17, नागपूर 30 आणि 11, पुणे 30 10, औरंगाबाद 31 15, नाशिक 31 11, कोल्हापूर 30 15, रत्नागिरी 34 16, सोलापूर 33 17 आणि अमरावती 30 आणि 15. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अंतर्गत सुरक्षेबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक. पठाणकोट हल्ल्याच्या वेळी अपहरण करण्यात आलेल्या पोलीस अधीक्षक सलविंदर सिंग यांची राष्ट्रीय तपास संस्थेकडून चौकशी. दुष्काळाचा समर्थपणे मुकाबला करण्यासाठी पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं नियोजन आवश्यक, मुख्यमंत्री. रस्ते विकासासाठी येत्या 5 वर्षात 11,000 कोटी रुपये खर्च करणार, नितीन गडकरी. राज्यातल्या सर्व शाळांमध्ये CCTV बसवण्याची मुंबई उच्च न्यायालयाची राज्य सरकारला सूचना. आणि राज्यातल्या नगरपंचायत निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला लक्षणीय यश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी मेक इन इंडिया प्रकल्पाअंतर्गत येत्या 13 ते 18 फेब्रुवारी दरम्यान मुंबईत मेक इन इंडिया सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यातील उद्योजकांच्या दृष्टीनं मेक इन इंडिया सप्ताह महत्त्वाचा मानला जाते. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.